राज्यातील सर्व शेतकऱ्यांसाठी आज सकाळच्या महत्त्वाच्या 50 झटपट आणि ठळक बातम्या. पिक विमा, अतिवृष्टी नुकसान भरपाई, PM Kisan, नमो शेतकरी, कर्जमाफी, लाडकी बहीण योजना, आजचा हवामान अंदाज अशा अनेक ताज्या अपडेट एकाच व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओ संपूर्ण शेवटपर्यंत नक्कीच बघा आणि व्हिडिओला आत्ताच लाईक करा. अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांसाठी 2215 कोटी रुपये मंजूर करण्यात आले. यापैकी 1829 कोटी रुपये जिल्हा स्तरावर वितरित करण्यात आलेत. जिल्ह्यांची यादी देखील पाहणार आहोत, अशी माहिती मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली. अतिवृष्टीग्रस्तांसाठी केंद्राने तातडीने 10,000 कोटी रुपये द्यावे. उद्धव ठाकरे भरपाई आधी शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा करा. ऑगस्ट महिन्यात पिकांचे नुकसान, शासनाकडून 56 कोटींचा निधी मंजूर करण्यात आला. थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर निधी आज जमा होणार. बीड जिल्ह्यातील अपडेट आहे. बीड जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यात अनुदान जमा होणार, मोठी खुशखबर. तुमच्या जिल्ह्यातील अपडेट पाहण्यासाठी तुम्ही तुमचा जिल्हा तुम्ही आम्हाला खाली नक्कीच कमेंट करा. ओला दुष्काळ जाहीर करा, शेतकरी रस्त्यावर, नागपूर मार्गावर वाहनांची रांग. 28 पासून राज्यभर आंदोलन करण्याचा बच्चू कडूंचा इशारा. 7/12 कोरा करा अशी देखील मागणी करण्यात आली. लाडक्या बहिणींनो, ई-केवायसी करा, नाहीतर तुम्हाला 1500 रुपये मिळणार नाहीत. योजनेत अधिक पारदर्शकता, 2 महिन्यात ई-केवायसी पूर्ण करण्याचे शासनाचे आदेश. सोने चांदी घेणे सामान्य नागरिकांच्या आवाक्याबाहेर. सोन्यामध्ये 2700 तर चांदीत 3220 रुपयांनी वाढ झाली. आजचा सोन्याचा दर 1,18,900 रुपये इतका आहे. अतिवृष्टीग्रस्त मदत निधी बहुभूधारकावर अन्याय, शेतकऱ्यांत नाराजी, अन्याय दूर न झाल्यास प्रसंगी आंदोलनाचा इशारा देखील दिला. नांदेड जिल्ह्यातील अपडेट आहे. 1 जानेवारी 2024चा शासन निर्णयानुसार जिरायत म्हणजेच की कोरडवाहू 13,600 रुपये प्रति हेक्टर, 3 हेक्टर मर्यादित, बागायत 27,000 रुपये प्रति हेक्टर, 3 हेक्टर मर्यादित मदत शेतकऱ्यांना आता मिळणार. नांदेड जिल्ह्यातील अपडेट आहे. राष्ट्रीय अन्न सुरक्षा योजनेअंतर्गत सर्व लाभार्थ्यांची ई-केवायसी प्रमाणीकरण व आयुष्यमान भारत योजनेअंतर्गत शिधापत्रिका ऑनलाईन करण्याची प्रक्रिया 30 सप्टेंबरपर्यंत पूर्ण करण्याचे आवाहन जिल्हा पुरवठा अधिकारी यांनी केले आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, तुम्ही ई-केवायसी केली नसेल तर 30 सप्टेंबरपर्यंत ई-केवायसी करा, नाहीतर तुमचे राशन त्यानंतर बंद होणार. FRP साठी काढलेले कर्ज केंद्राने माफ करावे, कुंभी कासारी साखर कारखान्याच्या वार्षिक सभेत ठराव.
मंठा तालुक्यामध्ये ओला दुष्काळ, सोयाबीनच्या शेंगांना फुटले कोंब. सततचा मुसळधार पावसामुळे खरीप पिकांचे प्रचंड मोठे नुकसान झाले, शेतकरी झाले हवालदिल. जालना जिल्ह्यातील अपडेट आहे. सीएम म्हणजेच की मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी शेतकऱ्यांना 2200 कोटी रुपयांची मदत जाहीर केली आहे. यावरून आमदार रोहित पवारांनी टीका केली. 31.5 लाख शेतकऱ्यांना 2215 कोटी म्हणजेच की एका शेतकऱ्याला सरासरी 7,000 रुपये दिले आहेत. शेतकऱ्यांना देण्यात येणारी मदत 8,500 रुपये हेक्टरी म्हणजेच की 3,400 रुपये एकरी याप्रमाणे देण्यात आली. एकरी 3,400 रुपयामध्ये काय होणार आहे? तुमच्या सरकारी घरातील बेडरूमची गादी सोफा 20 लाखांचा आहे असे ते म्हणाले. सरकारमान्य दरांना ठेंगा, ओला उबरकडून मनमानी, RTOचे दर लागू न केल्यास लायसन रद्द करण्याचा इशारा हवेतच. शहादा येथे आरक्षण बचाव मोर्चा, मोलगी येथे आंदोलनातून एल्गार, इतर जातींना आदिवासींचे आरक्षण देण्यास विरोध. मराठवाड्यातील 129 मंडळात रेकॉर्ड ब्रेक अतिवृष्टी. सोलापूर, अहिल्यानगर, जळगाव, नाशिक जिल्ह्यातही हाहाकार झालेला आहे. नवरात्रात गुलाब, शेवंतीसह झेंडू देखील डबल भावात. अतिवृष्टीने उत्पादक घटल्याने आवक मंदावली. फुलांचे भाव कसे आहेत या ठिकाणी तुमच्या मोबाईल स्क्रीनवर तुम्ही बघू शकतात. केळीचे दर घसरले आहेत. उत्पादक शेतकरी अडचणीमध्ये. यावर्षी केळीचे भाव घसरणार नाहीत या अपेक्षेने शेतकऱ्यांनी केली केळीची लागवड. सध्या दर देखील प्रति क्विंटल 2000 ते 2200 रुपये सध्या प्रति क्विंटल भाव मिळत आहे. जिल्ह्यामध्ये अतिवृष्टीग्रस्त नुकसान झाले आणि 244 कोटींची मदत जाहीर झाली. जिल्ह्यातील 3,80,511 शेतकऱ्यांना मिळाला दिलासा. लातूर जिल्ह्यातील अपडेट आहे. तुमच्या जिल्ह्यातील अपडेट पाहण्यासाठी तुम्ही तुमचा जिल्हा तुम्ही आम्हाला खाली नक्कीच कमेंट करा आणि व्हिडिओला या नक्कीच लाईक करा. ओला दुष्काळ, खरीपांची 90% पिके पाण्यात, पावसाचा कहर पुन्हा पुन्हा होते त्याच मंडळात अतिवृष्टीची नोंद. नुकसानीचे अनुदान शेतकऱ्यांच्या खात्यात. 33% अधिक नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना NDRFच्या निकषानुसार हेक्टरी 8,500 रुपयांची दुष्काळी अनुदान दिले जाते. त्यानुसार जवळपास 13 लाख एकरांवरील नुकसानीपोटी 553 कोटी रुपये शासनाने मंजूर केले आहेत. नांदेड जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या अकाउंटमध्ये हे अनुदान लवकरच जमा होणार. पहिल्याच दिवशी स्वस्त वस्तूंचे स्वप्न जुन्या दराने भंगले. GST कपातीचा ग्राहकांना दिलासा, पण अजूनही प्रत्यक्षात अंमलबजावणी होईना.
2024च्या आंबिया बहारांचा फळपीक विमा शेतकऱ्यांना केव्हा मिळणार? आतापर्यंत शेतकऱ्यांना 2024चा आंबिया बहारांचा फळपीक विमा मिळालेला नाही. मेहनतीने फुलवली बाग, पण अनुदानाचं फळ कधी? शेतकरी हवालदिल. रोयो विभागाच्या दिरंगाईचा बसतोय फटका. नवरात्रामुळे साबुदाणा, भगर, शेंगदाण्याला वाढती मागणी, बाजारपेठेत भाव मात्र स्थिर. आरमोरीच्या बाजारात असे आहेत वस्तूंचे दर. या ठिकाणी तुमच्या मोबाईल स्क्रीनवर तुम्ही बघू शकतात. महिलांना मिळणार 2 लाखांपर्यंत कर्ज, तेही अवघे 5% व्याजाने. मागासवर्गीय महिलांना उद्योगासाठी केंद्र सरकार लावणार हातभार. पूर अतिवृष्टीग्रस्तांसाठी 9 कोटींची भरपाई, 8 दिवसात मिळणार पैसे. जिल्हा प्रशासनाकडून भरपाईचे वाटप सुरू, आठवड्यात पैसे जमा होणार. सांगली जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यात हे अनुदान जमा होणार. सांगली जिल्ह्यातील अपडेट आहे. रात्रभर पावसाने शेतकऱ्यांच्या हातातोंडाशी आलेला घास पळवला. शेतीचे चित्र 9 तासातच पलटले. अवघ्या शेतात पाणीच पाणी, कपाशी मका पिकांना फटका. जळगाव जिल्ह्यातील अपडेट आहे. तुमच्या जिल्ह्यातील अपडेट पाहण्यासाठी तुम्ही तुमचा जिल्हा तुम्ही आम्हाला खाली नक्कीच कमेंट करा. फळबाग लागवडीच्या अनुदानाचे 350 कोटी रुपये शेतकऱ्यांच्या खात्यात लवकरच जमा होणार. अकोला जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यात हे अनुदान जमा होणार. शेतकऱ्यांना हेक्टरी 50,000 रुपये तात्काळ मदत द्या, मराठा महासंघाचे मुख्यमंत्र्यांना निवेदन. आपत्तीग्रस्त शेतकऱ्यांसाठी 121 कोटींच्या निधीस मंजुरी देण्यात आली. आतापर्यंत दिली आहे 219 कोटी 70 लाखांची मदत. बुलढाणा जिल्ह्यातील अपडेट. निराधारांना दिवाळीपूर्वी अनुदान द्या, राष्ट्रीय ओबीसी महासंघाची मागणी. अनुदान न मिळाल्याने लाभार्थ्यांची अडचण. जिल्ह्यात ओला दुष्काळ जाहीर करून शेतकऱ्यांना कर्जमाफी द्यावी, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे राजू पाटील किडशे यांच्या नेतृत्वात जिल्हाधिकारी यांना निवेदन देण्यात आले. ई-केवायसी करा, अन्यथा दरमहा मिळणारा लाभ बंद होणार. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या पारदर्शकतेला प्राधान्य, ई-केवायसी बंधनकारक करण्यात आली आहे. दिवाळी जवळ येत आहे, त्यामुळे कर्मचाऱ्यांचे लक्ष आता बोनसकडे लागले आहेत. अशातच आता महाराष्ट्र एसटी कर्मचारी काँग्रेसचे सरचिटणीस श्रीरंग बरगे यांनी परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांना पत्र लिहिले आहे. या पत्रामध्ये त्यांनी एसटी कर्मचाऱ्यांना दिवाळीत 17,000 रुपये बोनस द्यावा अशी मागणी केली. महामंडळाला सणासुदीच्या काळात मिळालेल्या अतिरिक्त उत्पादनातून ही रक्कम द्या असे त्यांनी सांगितले.
अन्यथा लाडक्या बहिणींनो होऊ शकते फसवणूक. लाडक्या बहिणींना ई-केवायसी करणे अनिवार्य आहे. मात्र गुगलवर काही बोगस वेबसाईट सुरू झाल्या आहेत आणि या वेबसाईटवरून आपली खाती म्हणजेच की आपली काही खाजगी माहिती अपलोड केल्यास बँक अकाउंट रिकामे होऊ शकते. त्यामुळे सरकारनं सक्त सूचना दिल्या आहेत की ई-केवायसीसाठी सरकारने दिलेली वेबसाईटच वापरावी किंवा आपले सेवा केंद्रावर जाऊन तुम्ही ई-केवायसी करू शकतात. राज्यातील 32 जिल्हा परिषदा आणि त्या अंतर्गत 336 पंचायत समितीच्या सार्वत्रिक निवडणुकीसाठीच्या गट व गणनिहाय अंतिम मतदान याद्या 27 ऑक्टोबरपर्यंत प्रसिद्ध करण्याचे आदेश राज्य निवडणूक आयोगाने राज्यातील 32 जिल्हाधिकाऱ्यांना म्हणजेच की 32 जिल्ह्यातील 32 जिल्हा अधिकाऱ्यांना दिले आहेत. दिवाळीनंतर मतदान याद्या अंतिम होणार. दिवाळीनंतर मतदान याद्या अंतिम होणार असल्याने प्रत्यक्ष निवडणूक नोव्हेंबर अखेर किंवा डिसेंबरमध्ये होण्याची दाट शक्यता आहे.
उसाला 2750 रुपयांचा भाव, उर्वरित रक्कम लवकरच खात्यावर. वार्षिक सर्वसाधारण सभा दांडेगावकर यांनी दिली माहिती. विविध विषयांवर झाली चर्चा. लाडक्या बहिणींनो, ई-केवायसी करा, नाहीतर महिन्याचे 1,500 विसरा. जिल्ह्यात 4.5 लाखांच्या आसपास आहेत लाभार्थी. पारदर्शकतेसाठी सरकारचे नवे पाऊल. जिल्ह्यात ओला दुष्काळ जाहीर करा, जिल्हा कचेरीसमोर मनसेची जोरदार निदर्शने. पंचनाम्यात न अडकविता तात्काळ भरीव मदत द्यावी. लातूर जिल्ह्यातील अपडेट आहे. आजपासून ओला उबर चालक आकारणार सरकार मान्य भाडे. अधिक भाडे घेतल्यास चालकांवर नव्हे, कंपन्यांवर कारवाई होणार. आभाळ फाटले, अतिवृष्टीचा विक्रम. मराठवाड्यातील 75 मंडळात कहर. 5320 गावातील पिकांचा चिखल विसर्ग वाढवल्याने अनेक गावांमध्ये पूर, घरे बुडाली. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील अपडेट आहे. केळी उत्पादक शेतकऱ्यांना यंदा दुर्गादेवी प्रसन्न झाली नाही. 500 ते 600 रुपये प्रति क्विंटल दर. वाळूज पंचक्रोशीत पावसाचा कहर, शेतकऱ्यांचे मोठे नुकसान. उभे कपाशी, सोयाबीन, तूर, मका पिके पाण्याखाली. वाहतुकीची दिवसभर कोंडी. सततच्या पावसाने शेतातील उभ्या सोयाबीनला फुटले कोंब. प्रतवारी घटली, उत्पादनातही घट. शेतकरी संकटात, सर्वेक्षणाची मागणी. ओला दुष्काळ जाहीर करून शेतकऱ्यांना कर्जमाफी द्या, दिलीप कुमार सानंदा यांची मुख्यमंत्र्यांकडे मागणी.
लाडक्या बहिणींना कमवण्याची संधी उद्योगासाठी मिळणार कर्ज, राज्य शासनाची योजना. पतसंस्थांकडून मिळणार आता भक्कम आधार. धान पिकाचे चुकारे अडले, शेतकरी आर्थिक कोंडीत, खरीप हंगामातही मदत मिळेना, व्यथा बळीराजाची. 3 महिने लोटूनही शेतकऱ्यांना धानाचे चुकारे अदा नाही. जीएसटी कपातीने कृषी अवजारांच्या किमती घटल्या, कृषी साहित्य विक्रीत वाढ होण्याची शक्यता. 5% जीएसटीने साहित्याच्या किमतीवर परिणाम. शेतकऱ्यांना सरसकट नुकसान भरपाई देण्यासाठी सरकारच्या विरोधात आंदोलन करण्याचा इशारा साळुंके यांनी दिला. शेतकऱ्यांना तातडीने अतिवृष्टीची नुकसान भरपाई मिळवून देऊ. लाडक्या बहिणींनो, ई-केवायसी करा, नाहीतर राज्य शासनाच्या वतीने देण्यात आल्या सूचना, वेळेवर करा अपडेट. सप्टेंबरमध्ये ज्वारी, पुढच्या महिन्यात मिळणार गहू. 3 महिन्यानंतर रेशन दुकानातून लाभार्थींना धान्य वितरण. ई-केवायसी करा, अन्यथा दरमहा मिळणारा लाभ बंद, 2 महिन्यांची मुदत. तिजोरीवरील आर्थिक भार कमी करण्याचा प्रयत्न. मराठवाड्यात पुन्हा पावसाचा कहर, 5 जणांचा मृत्यू. धाराशिव, बीड, छत्रपती संभाजीनगरमध्ये जलप्रलय. 8 महिन्यांपासून शिवभोजन केंद्र अनुदानाअभावी ऑक्सिजनवर मी. गरिबांचे हक्काचे जेवण बंद होण्याच्या मार्गांवर, केंद्र संचालक अडचणीत. दुर्गावतीने ती स्वयंपूर्णा होणार, 7.5 लाखांपर्यंत मदत मिळणार. आदिवासी महिलांसाठी राणी दुर्गावती आदिवासी महिला सक्षमीकरण योजना. आंबा, काजूचा हंगाम संपला, पीक परतावा नाही आला. परतावा जाहीर करण्यासाठी विमा कंपन्यांकडून दिरंगाई. रत्नागिरी जिल्ह्यातील अपडेट आहे. सोनोशीमध्ये ढगफुटी सदृश्य पाऊस, सोयाबीन, कपाशी पिकांचे नुकसान. 25,000 रुपये दिवाळी बोनस जाहीर. महाराष्ट्र गृहनिर्माण व क्षेत्र विकास प्राधिकरणातील म्हाडा कर्मचाऱ्यांसाठी मोठी गुड न्यूज आहे. यंदा कर्मचाऱ्यांना 25,000 रुपये दिवाळी बोनस मिळणार आहे.